नमस्कार फ्रेंड्स, सूर्यनारायण उपवास आजपासून सुरू झाले आहेत. तरी त्यासाठी आपण सक सकाळी सूर्य उगवायच्या टायमिला सूर्यदेवतांची पूजा करून घ्यायची आहे. जिथून आपल्याला सूर्य दिसेल ना तिथून आपण त्यांची पूजा करून घ्यायची आहे. पूर्वेकडे तोंड करून आपण सूर्याची पूजा करून घेणार आहे. त्यासाठी पूजेसाठी साहित्य आपण पाणी, हळदी कुंकू, तसेच गुलाल, बुक्का, तांदूळ, साखर, फळ हे घेणार आहोत. हे सर्व हे सर्व आपण अर्पण करणार आहोत. इथे बाहेरसुद्धा मी सूर्यदेवतांची रांगोळी काढली आहे, तिथे सर्व आपण अर्पण करून ओवाळून घेणार आहोत. तसेच हे आज माझी पहिल्या दिवसाची सूर्यनारायणाची उप सूर्यनारायणाची पूजा करून झालेली आहे. तसेच आतही मी मंदिरातील पूजा करून घेतलेली आहे. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.